बेमानीनं चिप्स बसवून बोगस मतदान करून घेतात, म्हणून चारशे पार आहे त्यांचा नारा.
इकडले आमदार इकडले खासदार घेऊन त्यांनी आपली सत्ता फक्त काबीज करायचा प्रयत्न करत आहेत. तर ह्यावेळेस त्यांनी त्यांचा चारशे पारचा नारा हा दोनशे पारच्या पुढे सुद्धा जाऊ शकणार नाही, ही माझं एक वैयक्तिक मत.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय, भाग सातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण अ, चाकूर तालुक्यातील नांदगाव या गावी आलेलो आहोत. तर येथील जनतेचे मत जाणून घेण्यासाठी आपण येथे आलेलो आहोत. तर येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये काय परिणाम घडेल हे जाणून घेण्यासाठी आपण नागरिकांशी चर्चा करणार आहोत. तर बा- मामा, काय सांगाल की सध्याचं सध्याचं राजकारण पेटलेलं आहे व ह्या ह्या पेटलेल्या राजकारणामध्ये आपली भूमिका काय आहे?
राजकीय भूमिका आमची राजकीय भूमिका आमची फक्त की आमच्या मराठा समाजाच्या लेकराला आरक्षण. त्यांनी सोळा टक्के द्यायचं ठ होतं घटनेमध्ये, तर ती दहा टक्क्यावर आलं. हो, ह्याच्यामुळं आम्ही ह्याच्यावर नाही, जरांगे पाटील जी सांगते ते त्याच्यावर आम्ही अवलंबून.
आता जे अ, विद्यमान खासदार आहेत ते आपले क्लासमेट आहेत,
हं. हो, माझे क्लासमेट आहे इथं घरणीला.
तर आता त्यांच्याबद्दल आपली भूमिका काय आहे?
नाही, काही नाही, जि- जिल्हा परिषदला क्लासमेट म्हणून आम्ही मतदान केलो, पण ह्यावेळेस आम्ही मतदान करणार नाही.
तर मामा, अ, सध्याचं राजकारण पाहता शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव नाही. सध्या आपल्या गावातील अ, या पाच वर्षामध्ये काय सुखसुविधा भेटलेल्या आहेत या राजकारणात?
झाले सगळं जनतेनं बघितले, त्यांनी पाच नाही दहा वर्षामध्ये बघितलेलं आहे. तरी पण आता यावेळेस भाजपा हद्दपार हे आम्ही धोरण राबवणार आहोत.
अ, भाजपाचा तर नारा आहे की आपकी बार चार सौ पार.
नाही नाही होऊ शकत नाही.
चाळीस पार.
हां, ई व्ही एम मशीन आहे तोपर्यंत त्यांनी करू शकते. बॅलेट पेपरवर घेतल्यावर करू शकणार नाहीत. बॅलेट पेपरवर इमानदारीचं मतदान असते. त्यांनी बेमानीनं चिप्स बसवून बोगस मतदान करून घेतात, म्हणून चारशे पार आहे त्यांचा नारा. ते E V M machine cancel करावं हे बी मार मागणी आहे आमची.
तर काही नवतरुणही आपल्यासोबत अ, जोडले गेलेले आहेत, तर त्यांच्याकडूनही प्रतिक्रिया जाणून घेऊयात की होणाऱ्या इलेक्शनमध्ये काय सांगाल की आपल्या अ, गावातून कशा प्रकारे मतदान पडू शकतं?
मतदान मतदान हे कसं मराठ्याचं मेंबर इथं जास्त आहेत, त्याच्यामुळे चालू सरकारला तर कुणी मतदान देऊ शकणार नाही, कारण की त्यांनी जी मागण्या कोणतीच आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत. शेतकऱ्याचे प्रश्न असतील, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, धनगर समाजाचा प्रश्न आहे, म्हणजे सगळ्याला फक्त भूल थाप करून नुसतं फक्त सत्तेच्या पोटी इकडले आमदार इकडले खासदार घेऊन त्यांनी आपली सत्ता फक्त काबीज करायचा प्रयत्न करत आहेत. तर ह्यावेळेस त्यांनी त्यांचा चारशे पारचा नारा हा दोनशे पारच्या पुढे सुद्धा जाऊ शकणार नाही, ही माझं एक वैयक्तिक मत आहे.
तर काय सांगाल की आता या पाच वर्षामध्ये क्राईम रेट किती किती प्रमाणात वाढलेला आहे व त्याच्यावरती आपल्या या सरकारने कशा प्रकारे हाताळायला पाहिजे होता व त्यांनी का कसा हाताळला?
क्राईम रेट काय मीडियाला वगैरे सर्वाला हाताला धरून म्हणजे ज्यांची गुंडगिरी चालते त्यांचंच आज चलती आहे, एवढंच बोलायचं, दुसरं काही.
तर मामा काय सांगाल सध्याचं राजकारणावरून आपल्या गावाची परिस्थिती व आपल्या गावामध्ये काय सुखसुविधा या पाच वर्षामध्ये झालेल्या आहेत?
ज्या वेळेस शेतकरी म्हणून मी बोलतो, आमच्या शेतमालाला भाव कसलाच नाही. जर उत्पन्न जर बघितलं त्याचा खर्च, तेजी मंदीचा जर खर्च बघितला, ह्यांच्या मार्केट ह्यांचं कुठले बियाणं ज्यावेळेस दहा हजार सोयाबीन विकत होतं त्यावेळेस चारशे पंच्याऐंशीला खताचं पोतं होतं. आज चार हजार सोयाबीन आहे तर ती डी ए पी दीड हजार रुपये पोतं झाले. सगळंच औषध खतं ही तुमच्या मालाला तिजी आहे आणि आमच्या माला मा मालाला म्हणजे मंदी. शेतकऱ्यांनी जगायचं कसं? चार हजार सोयाबीनला भाव आहे. ज्या वेळेस दहा हजार सोयाबीनला भाव होता, मी स्वतः माझ्याकडे पावती आहे सहा सात हजार भाव, चारशे पंच्याऐंशीला डी पी होता.
तर आपलं तर आपल्याला काय वाटतंय आपल्याला काय वाटतंय या इलेक्शनमधून परिवर्तन पाहिजे का नाही?
आज दीड हजार पोतं झाले. मग जगायचं कसं शेतकऱ्याने? परिवर्तन पाहिजे आम्हाला. हे दोन्ही सरकार पास नाही हो. या बी जे पी तर तुम्हाला सांगतो, बी जे पीनं आम्हाला दोन हजार चौदाला जे आले, मोदीनं म्हणलं की पंधरा लाख रुपये खात्यावर टाकू. हो, त्यांनी एक रुपया नाही. ज्या वेळेस बी जे पी सरकार आलं तो तेव्हापासून शेतकऱ्यावर भयानक अन्याय झाला. काँग्रेस सरकारच बरं होतं, हे आमचं मत आहे. शेतकऱ्याला तेवढं संकटामध्ये टाकलं नव्हतं बरं, बी जे पी सरकारने शेतकऱ्याला संकटात टाकलं. आजचे दिन आजचे दिन कशाचे आजचे दिन? शेतकऱ्याची पाठ लावली. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला कुठलाच हमी भाव नाही. कांदा असू, सोयाबीन असू, तुमचा ऊस असू, कुठलाच काय शेतकऱ्याला. आज जर विचार केला, ज्या वेळेस सहा सात हजार भाव होता त्यावेळेस शंभर रुपये हजेरी होती. आज सहाशे रुपये हजेरी आहे लेबरला आणि चार हजार रुपये सोयाबीनला भाव देतो. शेतकऱ्यांना जगायचं कुठं?
तर नक्कीच येथील शेतकऱ्यांच्याही भावना अतितीव्र होताना दिसत आहेत व या ठिकाणी काँग्रेस पक्षच हा बरा होता अशीही भावना जनतेतून मांडण्यात येत आहे. मी Bedhadak आवाजसाठी शरद पवार, लातूर.